जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात. मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये, नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा विषय आहे मित्रांनो, जसं की तुम्ही बघितलं असेल, एक रील मी तुम्हाला शेअर करेल, शेअर म्हणजे एक स्क्रीनशॉट पाठवेल. काल मी एक रील बघितली इंस्टाग्रामवर, तर एका मुलीने, आपली मराठीच मुलगी वाटत होती तिच्या भाषेवरून, रील होती हिंदीत. तर कोथरूडवरून त्यांनी ओला बुक केले आणि ओला बुक केल्यावर एक अंकल आले, म्हणजे अंकल म्हणजे एक वयस्करच होते ड्रायव्हर आपल्यासारखं, आपण नाही म्हणजे थोडं वयस्कर होते आपल्यापेक्षा. आणि तर त्यांची गाडी झाली वाटतं मध्येच पंक्चर. आता त्या मुलीच्या म्हणण्याप्रमाणे बरं का, आता खरं काय खोटं काय ते कुणाला माहिती आहे. आणि गाडी पंक्चर झाली तर मुलीच्या मते, त्या मुलीच्या मते की तो ड्रायव्हर जो होता, अरे ओलाचा ड्रायव्हर, त्यांनी मला फुल पैसे, सगळे पैसे मागितले. मध्ये गाडी पंक्चर झाली आणि तेव्हाच गाडीच्या आपल्या राईडचे, ट्रिपचे सगळे पैसे त्या ड्रायव्हरनी त्या मुलीला मागितले. तर ती मुलगी काय तिने नाही दिले वाटतं, आणि ती काय थोडक्यात की पंक्चर काढस तोपर्यंत थांबली आणि पंक्चर काढून झाल्यावर ती गाडीत बसली. तर त्या रिक्षावाल्याला आला राग, त्या मुलीच्या मते बरं का. तर त्यांच्या ज्या तुतुमय झाली आणि त्या रिक्षावाल्याने काहीतरी जातीवितीवरनं तिला काहीतरी बोललं, असं त्या मुलीचं म्हणणं आहे. खरं काय खोटं काय ते देवालाच माहिती. तर आता एवढं झाल्यावर जातीवातीवरून आले वाटतं, मग शिवाबिवा झाल्या वाटतं, ते मग हातापाईवर आलं वाटतं, ते काका मारायला बिरायला हात उगारला वाटतं. तर मग त्या पोरीने फार स्क्रीनशॉट वगैरे त्या गाडीचा, मी तुम्हाला परत म्हणजे स्क्रीनशॉट काढून तुम्हाला मी दाखवल गाडीचा नंबर. तर त्या गाडीच्या ह्याच्या प्रोफाईलवरून दिसतंय की ती प्रोफाईल म्हणजे ओलाचा ID दुसऱ्याचा आहे आणि ड्रायव्हर तिसराच चालवतोय आणि असं सीन होता. तर याच्यावरूनच आज आपण व्हिडिओ बनवतोय की ओला आणि उबेरमध्ये काय करायचं काय नाही करायचं, म्हणजे काही करायचं नाही जेणेकरून तुमच्यावर लिगली ॲक्शन होऊ शकतं. आता ती रील आहे ना, ती रील त्याच्या खाली ओला कंपनीने कमेंट टाकलेली आहे. आता त्या ड्रायव्हरवर लिगली ॲक्शन पण होऊ शकते आणि ते ID पण ब्लॉक होऊ शकते. तर काय करायचं आणि काय नाही करायचं ते तुम्हाला कळलं पाहिजे. आणि तुम्ही जर ओला आणि उबेर, rapido असे गाड्या चालवताय, त्याच्यावर प्लॅटफॉर्मवर गाडी चालवतात, तर त्याची काही मार्गदर्शक तत्वे असतात. तुम्ही नाही कसं बी तुमच्या मन, गाडी तुमची बरोबर आहे, गॅस तुमचा बरोबर आहे, मोबाईल तुमचा, पण तुम्ही गाडी कोणासाठी चालवताय तर त्याचे मार्गदर्शक तत्वे असतात, ते तुम्हाला फॉलो करावीच लागतील. नाहीतर तुम्ही ओला उबेर रॅपिडोच्या ट्रिप मारू नका. तुमचा कसा धंदा करायचा आहे ते तसा करा. तर व्हिडिओला चालू करूया.
तर हे जे काही मॅटर झालेलं आहे त्याच्यामध्ये 100% काय त्या ड्रायव्हरची चूक असेल, त्या मुलीची काही चूक असेल, तर कन्फर्म काही सांगता येणार नाही, कारण परिस्थिती कशी असते त्याच्यावर ते अवलंबून असतं थोडक्यात. पण मित्रांनो, आता माझं सांगतोय मी तुम्हाला, आपले ड्रायव्हर पण काहीच कमी नाही आहेत, म्हणजे खतरनाक ड्रायव्हर आहेत रिक्षा लाईनमध्ये खूप. म्हणून मी म्हणतोय ज्यांना यायचे ना, त्यांचं जर ज्यांना या लाईनमध्ये यायचं आहे त्यांनी एकदम शांत राहिलं पाहिजे, एकदम कूल राहिलं पाहिजे, त्यांचा स्वभाव असा तापट नसला पाहिजे, इगो नसला पाहिजे, तरच तुम्ही या लाईनमध्ये या, नाहीतर खूप अवघड आहे. कारण परिस्थिती अशी असते ना, बाहेरची रोडवरची ट्रॅफिक असतं आणि गाड्या लोक विचित्र चालवतात. आत्ता जस्ट मी एक ट्रिप ड्रॉप केली आणि चौकात आमच्या इकडे छत्रपती संभाजी चौक आहे, तिथं सिग्नललाच मोठा खड्डा आहे. आता त्या खड्ड्यात काय जोरात गाडी न्यायची का सांगा मला. मागून एकाने गाडी आला इनोवाला आणि हॉर्न वाजवलं जोरात, असं डोकं फिरलं माझं, पण मी काय बोललो नाही, कस्टमर होतं गाडीमध्ये. तर अशी परिस्थिती असते रोडवर आणि याच्यावरूनच आहे ना आपलं टेम्पर हलतं आणि मागचं कस्टमर कसं असतं, कसं काय बोलतं त्याच्यावर पण खूप काही डिपेंड असतं. आणि तुम्हाला एवढं कूल राहावं लागतं ना सगळ्यांमध्ये, खूप कूल राहावं लागतं, एकदम शांत राहावं लागतं, तर तुम्ही काहीतरी म्हणजे या लाईनमध्ये, ही लाईन रिक्षा लाईन काही एवढी दिसते तेवढी सोपी नसते. खूप विचित्र लोक भेटतात, कस्टमर पण विचित्रच असतात आणि इतर लोक पण एकदम भंगार लोक भेटतात, रोजच भेटतात. आता 20 ट्रिप मारतोय मी रोज आणि त्याच्यामध्ये जर 20 कस्टमर काय सारखेच नसतील, एकदम विचित्र असतात. आजची सुरुवातच सांगतोय तुम्हाला कस्टमर कसे असतात. तर उबेरची ट्रिप होती आणि ती मुलगी लोकेशन आता ड्रॉप OTP टाकल्यावर 2 मॅप दाखवतात ना, आता मग 2 दाखवले मला, जास्त दाखवू शकतात. तिच्या म्हणण्याप्रमाणे तिने मला गाडी इकडून घे, तिकडून घे, तिकडून घे, तिकडून घे. आता पहिलंच कस्टमर आणि त्याच्यात लेडीज, आणि मी काल ती रील बघितली त्याच्यामुळे मी काहीच बोललो नाही. चल बाई म्हणलं, तूच सांग म्हणलं शेवटपर्यंत रस्ता, ठीक आहे चल म्हणलं. तर असे लोक भेटतात आणि त्याच्यामुळं टेम्पर हलतं आणि डोकं एकदम असं चिडचिड होती, तर असं होतं. तर तरी पण मित्रांनो मी काय बोललो नाही, तसंच तुम्ही पण आहे ना काहीही बोलायचं नाही. मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की कस्टमरला काहीही बोलायचं नाही. तुम्ही चांगलं जरी बोललं तरी कस्टमर तुमचा निगेटिव्ह इम्पॅक्ट टाकणार, निगेटिव्ह तुमचा रिपोर्ट ola उबेर कंपन्यांना करणार आणि ola उबेर कंपन्या तुमचं काहीही ऐकून घेणार नाही, तुमचा ID direct block करणार. आणि कस्टमर ओला उबेरसाठी भगवान आहे, म्हणजे देवच आहे, ड्रायव्हर काही नाही. भले ड्रायव्हरच्या जीवावर तुम्ही कमावणार पैसे, पण ड्रायव्हरला शून्य किंमत आहे. त्याच्यामुळं आता तुम्ही जर नवीन गाडी आहे तुमची, तुम्ही कोणाच्या भरोश्यावर घेतली, ओला उबेरच्या भरोश्यावरच घेतली ना, तर तुम्ही सर्व्हिस पण आता तसंच द्यावं लागणार. आता कंपन्यांमध्ये बघा, तुम्ही आहे एका पोस्टला आणि तुमच्या वर बरेच जण आहे तुमच्या वरच्या पोस्टला, आणि समजा लेडीजच आहे, ती येऊन तुम्हाला सारखे बोलणार, ए असं नाही करायचं, तसं नाही करायचं, असं नाही करायचं, तर तुमचा इगो हलणार ना, अरे बाई असून मला असं बोलते. तर हाच तो इगो आहे जो काल त्या काकाला म्हणजे त्या अंकलला जो ड्रायव्हर आहे त्याच्यामुळं झालं, इगोमुळं झालं. त्यांनी असं नव्हतं बोलायला पाहिजे आणि परिस्थिती हाताबाहेर जाऊन द्यायची नव्हती. आता त्या ड्रायव्हरला लीगल ॲक्शनला सामोरं जावं लागणार आहे. ID तर ब्लॉक होणारच आहे, कारण त्यांनी जातीपातीवर शिव्या दिल्या आणि एका पोरीवर हात उचलला, तर ॲक्शन तर होणारच आहे. कारण ओला कंपनी सांगतो तुम्हाला कसे आहे ओला उबेर. तर तुम्हाला ड्रायव्हर आहे, तुम्ही ॲज अ ड्रायव्हर आहे आणि तुम्ही रीलमध्ये शेअर केलं की मला असा असा कस्टमर बोलला, कस्टमर तुमच्या त्या रील खाली ओला उबेर काही बोलणार नाही. जर तीच रील एका कस्टमरने, एका गिरायकाने, एका पोरीने शेअर केली आणि हा ड्रायव्हर मला असा असा बोलला, अशा शिव्या दिल्या, असे काय केलं, जरी नसल केलं तरी पण ओला खाली कमेंट टाकणार तुमच्या म्हणजे ट्रिपचा डिटेल शेअर करा, मग हे करा ते करा, आणि मग लिगल ॲक्शन घ्यायला सांगणार, नाहीतर स्वतः करणार. तर असा सीन असतो. पण ड्रायव्हर पण काही कमी नसतात आपले. तर ड्रायव्हर काय लोक काय करतात, आता मागच्या वेळेस मी ह्याला आपलं माझं सायलेन्सर जाळायचं होतं म्हणून मी चाफेकर चौकाच्या आतमधून भोईर कॉलनी का काहीतरी आहे त्या गॅरेजवरून मी गाडी बुक केली ओला, ठीक आहे. तर ओला बुक केली, आला ड्रायव्हर, मी OTP टाकला, बसलो सायलेन्सर घेऊन. आता ओलाचं असं बी चांगलंच भाडा भेटणार ना ड्रायव्हरला, 55 रुपये काहीतरी दाखवले होते. शिट्टावर बघतोय ते काळेवाडी चौकात, चाफेकर चौकात शिट भरायचं बघतोय, शिट भरायचं. ओलाचं कस्टमर मी आहेच आतमध्ये. आता मी रिक्षावाला असून मी म्हणलं जाऊ दे, काय बोलत नाही मी त्याला. शिट भरायचं बघतोय, प्रत्येक ह्याला विचारतोय काळेवाडी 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 काळेवाडी. अरे काय म्हणलं असं असतं का सांगा मला. आणि तिथं गेल्यावर पण म्हणला तुम्हाला परत जायचं का, थांबतो मी, बरं ठीक आहे, तेवढा ठीक आहे. आणि केलं ड्रॉप, त्याला म्हणलं मला वेळ लागेल, ठीक आहे म्हणलं. तर हे असे एक्सपिरियन्स येतात. आणि त्या दिवशीच माझ्या मेहुणीसाठी रात्री 10 वाजता गाडी बुक केली होती, रिक्षाच केली होती तिने रॅपिडोची, ठीक आहे. आणि असं बी नाही, चांगलं फेअर होतं. रात्री 10 वाजता किती 5 का 6 किलोमीटरला 130 140 दाखवलं. आणि रिक्षावाला आला एक, आता त्याच्यावर काय स्टिकर होतं बघतोय रिक्षावाला, ज्यांनी आंदोलन केलं ना ते. तर तो आला, म्हणला कुठं जायचंय तुम्हाला? आता ट्रिप आली त्यावेळेस काय वाचलं नव्हतं का, का अंधाधुंदी उचलतो ट्रिप, का auto clicker लावून उचलतो? आला रात्री 10 वाजता बरं का. आता लेडीज आहे, कसं बोला, कुठं जायचंय तुम्हाला?
टाकलंय म्हणलं बरं का त्याच्यात. म्हणलं मी म्हणलं काटे वस्ती म्हणलं तिकडं जायचं पुनावळे साईडला. नाही म्हणलं मला तिकडं नाही जायचं, मला भोसरीला जायचंय, तिकडं राहतो मी. मग उचलली कशाला? मी असे ड्रायव्हर लोक करतात आपले, तर उचलूच नका ना. तर असं सीन आहे. ड्रायव्हर लोक पण काही कमी नसतात आणि प्रत्येक वेळी कस्टमरची चूक असेल पण असं पण नसतं आणि प्रत्येक वेळी ड्रायव्हरची चूक पण असेलच असं नसतं. तर तुम्ही आता ओला उबेरला गाडी चालवताय, ठीक आहे. आणि तर कसं आहे मित्रांनो, ट्रिप ॲक्सेप्ट केल्यावर तुम्ही जायचं, OTP टाकायचा, गपचूप सोडायचं. हे असे जास्त पैसे तिकडे MT यावं लागतं, जास्त पैसे द्या, असं करा आणि तसं करा, असं कधीच नाही सांगायचं. ट्रिप ॲक्सेप्ट करून तुम्ही कॅन्सल करा ड्रायव्हरला, तसं पण नका सांगू, जास्त पैसे घेऊ नका, हे असे असं करावं लागतं. तर उबरच्या विषयी सांगतो, तुम्ही ट्रिप ॲक्सेप्ट केली आणि ऑनलाईन पेमेंट असेल तर कॅन्सल करून घेऊन पण जाऊ नका. काय माहिती तुमची कंप्लेंट ड्रायव्हर करेल आणि तुमचा ID block करतील, असं सीन होऊ शकतो. त्याच्यामुळं उबरविषयी तर व्यवस्थितच राहा तुम्ही. आणि सगळ्यात मेन तर सांगतो तुम्हाला, ओला उबेर रॅपिडोमध्ये गाडी चालवताना कधीही कस्टमरला शिव्या अपशब्द तर वापरूच नका, कारण कोण ऐकून घेणार आहे. आता ते पोरगी कालची, समजा त्या काकाची पोरगी असती तर ते असं कोण बोललं तर त्या काकाला बरं वाटलं असतं का? तर आपल्या घरातलंच कोणतरी आहे असं समजून. आणि परिस्थिती मेन म्हणजे परिस्थिती हाताबाहेर जाऊन देऊ नका. परिस्थिती हाताबाहेर, कारण एवढा राग येतो आणि परिस्थिती जर हाताबाहेर गेली तर आपल्या काही समजत नाही, आपल्याकडून काही घडून जातं, हात उगारला जातो, शिव्या दिल्या जातात. आणि शिव्या देणं म्हणजे काय डायरेक्ट, आणि त्यात लेडीजला जर तुम्ही शिव्या दिले तर तुमचा बोरा बिस्ताराच बांधावा लागेल डायरेक्ट. तर व्यवस्थित गाडी चालवा, असं अपशब्द तर कुणालाच वापरू नका, शांत बसा. जर तुम्हाला ड्रायव्हर ते आपल्या कस्टमरचा स्वभाव आवडला नाही, ते काहीतरी उलटं काहीतरी बोललं, शांत बसा. कारण आणि शांत बसल्यावर मग निगेटिव्ह तुम्ही तुमच्या रायडरला हे बोला. आणि असे परत तुम्हाला ट्रिप, त्याची ट्रिप परत नाही पाहिजे तर उबेरमध्ये तसं करता येतं की एक स्टार देऊन निगेटिव्ह कन्सर्न करून निगेटिव्ह हे करून मग त्याची ट्रिप तुम्हाला आयुष्यात परत कधीच भेटणार नाही. तर नवीन ड्रायव्हरांना सांगायचं मला, तुम्ही असं करू नका कधीही. तर नवीन आणि जुन्यांना पण, तर तुम्ही गाड्या ज्या घेतल्यात ना ओला उबेरच्या भरोश्यावर घेतल्यात, तुम्हाला 100% म्हणजे खरं सांगतोय तुम्हाला, तुमचा धंदा आणि तुमचा हप्ता असा स्टँडला थांबवून आणि कोणी हात करतंय तसं कधीच जाणार नाही.
तर तुम्हाला याची गरज लागणारच आहे. ola उबेरवर पण धंदा करणारे आहेत, 2 आणि 2,500-2,500, 3-3 हजार धंदा करणारे आहेत. तर बघा, तुम्हाला मी थोडंफार काहीतरी सांगितलंय, तुम्हाला ऐका आणि त्याचा अप्लाय करा. तुमच्यासाठीच सांगितलंय हे सगळं. तर ठीक आहे, आपला जर व्हिडिओ, माझे विचार तुम्हाला आवडले असतील, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.